मन्नूर येथे मातोश्री सौहार्द सहकारी संघाचे मोठ्या थाटात उद्घाटन संपन्न. ग्रामीण भागातील महिलांच्या उत्कर्षासाठी तसेच भविष्यात सर्वांची जडणघडण योग्य प्रकारे होऊन स्वतःच्या उद्योगात प्रगती साधून स्वावलंबी जीवन सर्वांनी जगावे व माता जिजाऊंचे आदर्श नजरेसमोर ठेवून जीवनाला प्रेरणा देण्यासाठी या गावात पतसंस्थेची स्थापना करण्यात आली आहे. या पतसंस्थेचे उद्घाटन मार्केट मार्कंडेय साखर कारखान्याचे संस्थापक व संचालक अविनाश पोद्दार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. मातोश्री सभागृहाचे उद्घाटन class one contractor N S Chougule यांच्या हस्ते तर छत्रपती श्री शिवाजी महाराज तैलचित्राचे अनावरण माजी आमदार मनोहर किणेकर यांच्या हस्ते करण्यात आले. कॅश काउंटरचे उद्घाटन रोटरी क्लब ऑफ इल इलायटीचे चेअरमॅन सचिन हंगिरगेकर आणि संगणकाचे पूजन तर जितो क्लबचे अध्यक्ष हर्षवर्धन इंचल तसेच लॉकरचे पूजन माजी महापौर मालोजीराव अष्टेकर यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम कमलेश्वर हायस्कूलच्या विद्यार्थिनींनी ईशस्तवन व स्वागत गीत सादर केले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक मनोगतात आर एम चौगुले यांनी संघ स्थापन करण्याचा उद्देश सांगून स्वागत केले. यामुळे समाजाला सुसंस्कृत बनवून सर्वांची आर्थिक शक्ती वाढवण्यासाठी तसेच स्तुत्य विविध उपक्रम राबवण्यासाठी संस्था स्थापन केली जात आहे. याचा या भागात सर्वांना उपयोग होणार आहे. अशा प्रकारचे प्रतिपादन कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठातील व्यवस्थापन विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर ए एम गुरव यांनी प्रमुख वक्ते पदावरून मन्नूर येथील मातोश्री सौहार्द सहकार संस्था संघाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक, चेअरमॅन व सुप्रसिद्ध architect engineer R M Chougule उपस्थित होते.
महिला म्हणजेच शक्ती, भक्ती आणि युक्ती. मातोश्रींच्या नावाने ही संस्था स्थापन झालेली आहे, ती जिजाऊ. आणि अनेक मातांनी तुम्हा आम्हाला जे घडवायचा प्रयत्न केलेले आहे त्या सर्वच मातोश्री या एक शक्ती आहेत. त्याचबरोबर त्या भक्तीनं काम करतायत आणि कुटुंब कसं चालवावं, समाज कसा घडवावा यासाठी त्या युक्तीने प्रयत्न करत असतात. आणि माझी खात्री आहे, ही संस्था आणि या संस्थेतील सर्वच मान्यवर भविष्यामध्ये सर्वांची जडणघडण करण्यासाठी शक्ती, भक्ती आणि युक्तीचा यथोचित असा वापर करते. एखाद्याचा विकास करायचा असेल, एखाद्या कुटुंबाचा, एखाद्या व्यक्तीचा, तर त्याच्यासाठी आपल्याला जीवन जगण्याची कला आत्मसात होणं आवश्यक आहे.
आपण कशासाठी जगतो, आपण कशासाठी समाजसेवा करतो, किंवा आपण एखादी ऍक्टिव्हिटी, एखादी कृती आपण कशासाठी करतो, याचं ज्या वेळेला ज्ञान होतं त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपण आपला, आपल्या कुटुंबाचा आणि समाजाचा विकास करण्यासाठी क्रमप्राप्त होतो. आणि ज्या वेळेला अशा प्रकारच्या संस्था स्थापन होतात, आदरणीय अध्यक्ष असतील किंवा मान्यवर असतील, खेळाचा उल्लेख झाला, क्रिकेटचा उल्लेख झाला, समाजसेवेचा उद्योग उल्लेख झाला, ब्लड डोनेशनचा संदर्भ देण्यात आला, या प्रकारच्या सर्व ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत या सर्व आणि सर्व ऍक्टिव्हिटीज या जीवनाला प्रेरणा देण्यासाठी म्हणून कार्यरत असतात. आणि मी या संस्थेला धन्यवाद देतो. तुम्ही समाजाला प्रेरणा द्या, सभासदांना प्रेरणा द्या, ठेवीदारांना प्रेरणा द्या, निश्चितच त्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळेल. जिजाऊंनी तेच केलं. शिवबांना घडवत असताना अनेक प्रकारच्या प्रेरणा देणाऱ्या गोष्टी सांगितल्या, अनेक प्रकारचे उपक्रम केले आणि अशा प्रकारचे उपक्रम ज्या वेळेला ही संस्था करेल त्याच वेळेला खऱ्या अर्थानं समाजातील विविध घटकांना प्रेरणा मिळेल. आणि मला या ठिकाणी बोलवलं आणि आपण माझं पंचवीस ते तीस मिनिटं भाषण ऐकलं त्याबद्दल सर्वांचे मी ऋण व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आर एम चौगले तरुण नेता आहे, तरुण कार्यकर्ता आहे. स्वतःच्या आत्मविश्वासावर लोकांना बरोबर घेऊन ही मातोश्री सौहार्द संस्था त्यांनी आज उभा केलेली आहे. त्याच्याबद्दल त्याचं आणि त्याच्या संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन. तुम्ही जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन. आणि
या सर्वांच्या पाठीमागे या गावातील नागरिकांचा प्रयत्न आहे आणि त्यामुळंच त्या अशा प्रकारच्या नागरिकांची प्रगती अशा संस्थांच्या मदतीतून होऊ शकते. खरोखर आर एम चौगले हे उद्योजक आहेत. त्यांनी आता राजकारणात तीन चार वर्षापूर्वी प्रवेश केलेला आहे आणि आता सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी या निमित्तानं प्रवेश केलेला आहे. सुरुवातीला मला वाटतं ते मार्कंडेय सोसायटीचे सुद्धा संचालक होते, त्यामुळे सहकाराचा त्यांना अनुभव आहे आणि या सहकाराचा अनुभवाचं चीज हे मातोश्रीची प्रगती करण्यासाठी होईल आणि मातोश्रीची प्रगती होत असताना तिथल्या सभासदांची प्रगती होणं हे जास्त महत्त्वाचं आहे.
आम्ही लोन किती दिलो याच्यापेक्षा लोन घेतलं कुणी आणि त्यांची प्रगती काय झाली हे पाहणं जास्त महत्त्वाचं असतं. आणि त्याप्रमाणे मातोश्रीमधले प्रत्येक सभासदाची प्रगती होईल अशी मी इथं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या मातोश्री सोसायटीच्या पुढील वाटचालीला शुभेच्छा व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौहार्द सोसायटी ही तर मातोश्री नाव ठेवायचं कारण की प्रत्येकाला आपल्या आईसमोर काय आपल्या अडचण असं संकोच करू नये म्हणून तर मातोश्री नाव ठेवलं आहे. तरी आपल्या सर्व आमच्या भागामध्ये बरेचसे कलाकार आहेत, कारागीर आहेत, त्यांना आर्थिक परिस्थिती आर्थिक परिस्थिती नाही आहे, पण त्यांना मातोश्रीकडे येऊन आपलं मनोगत व्यक्त करायला काही संकोच करू नये असं ह्यासाठी मातोश्री हे नाव ठेवलं आहे. तरी सर्वांनी त्या संस्थेचा लाभ घ्यावा व आम्हाला इथं बोलवून दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल तुमच्या सर्व संचालक मंडळाचे तसंच आपल्या सर्वांचे त्यांना आभार मानून ते माझे दोन शब्द पुरे करतो.